व्हिडिओमध्ये आपण हुकुमशाही आपल्या तालुक्यामध्ये कशी वाढली या विषयावर आपण चर्चा करणार आहोत. खऱ्या अर्थानं मित्र, आपल्याला हुकुमशाही हे शब्द ऐकता क्षणी आपल्या डोळ्यासमोर दोन चेहरे प्रकर्षाने आपल्याला दिसत असतील. ते चेहरे आहेत, एक जर्मनचा हिटलर आणि दुसरा आहे नॉर्थ कोरियाचा किम जॉंग उन. आता ही या व्यक्तीने त्यांच्या त्यांच्या त्या क्षेत्रामध्ये कितीही पद्धतीने हुकुमशाही गाजवली ते आपल्या सगळ्यांना वाचनात आणि ऐकण्यामध्ये आलेलं असेल. याच्या हुकुमशाहीने लोकांच्या जीवन जगण्याच्या पद्धतीमध्ये फार बदल केलेला होता. लोकांना मौलिक अधिकारांपासून लांब ठेवण्यासाठी या लोकांनी काम केलेली आहे. आता आपल्याही शिरपूर तालुक्यामध्ये हुकुमशाहीला जन्म फार मोठ्या काळापर्यंत दिला गेलेला आहे. खऱ्या अर्थाने 1990 ते आतापर्यंत सत्तेत असलेल्या अमरीशभाई पटेल यांनी सत्ता आपल्या ताब्यात ठेवत असताना काही आपल्या राजकीय याच्यामध्ये काही गोष्टी ॲड ऑन केलेल्या आहेत. त्याच्यामध्ये हुकुमशाही, दबावतंत्र ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे. खऱ्या अर्थानं दबावतंत्र हे राजकीय क्षेत्रातला एक भाग जरी असला, पण त्याचा जर अमर्यादित वापर होत असेल तर ती लोकशाहीला घातक ठरते. या शिरपूरमध्ये 1990 पासून आतापर्यंत अमरीशभाईंनी एक हाती सत्ता या तालुक्यामध्ये गाजवली आहे. पण हे गाजवत असताना त्यांनी लोकांना त्यांच्या मौलिक अधिकारांपासून लांब ठेवण्यासाठी सातत्याने प्रयत्न केलेले आहे. या तालुक्यामध्ये सहकार क्षेत्रामध्ये त्यांनी बंद पाडण्याचा काम केला. त्यानंतर टेक्स्टाईल पार्क इथे उभारण्यात आले आणि त्या टेक्स्टाईल पार्कमध्ये काम करणाऱ्या तमाम तरुणांचं आवाज दाबण्याचं काम यांनी सातत्याने केलेलं आहे. आता या टेक्स्टाईल पार्कमध्ये काम करणारा युवा वर्ग मोठ्या प्रमाणात आहे, पण हे काम करत असताना त्यांनाही काही अधिकार आहेत, काही त्यांना आपल्या जीवन उंचमान करण्यासाठी त्यांना संविधानाने काही अधिकार दिले आहेत, पण ते अधिकार जर ते मागत असतील तर त्यांना सातत्याने दबाव तंत्राखाली आणून त्यांना दाबलं जातं. त्याचबरोबर मित्र, या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये अमरीशभाईंचा विरोध कोणी करत असतील तर त्यांच्यावरही दबाव तंत्राने वेगवेगळ्या पद्धतीने त्यांच्यावर हुकुमशाही गाजवण्यात येते. एखाद्या गावातला एखादा व्यक्ती त्यांच्या विरोधामध्ये एखादा विरोधी सूर काढत असेल तर त्यांना वेगवेगळ्या पद्धतीने दाबण्यासाठी हे सातत्याने प्रयत्न करत असतात. मित्र, काही दिवसापूर्वी आपल्या या देशामध्ये लोकशाहीची निवडणूक झाली आणि त्या निवडणुकीमध्ये काही लोक जिंकले तर काही लोक हारले. या तालुक्यामध्ये लोकशाहीच्या कशा पद्धतीने हनन केलेलं आहे त्याचं मी एक उदाहरण तुम्हाला सांगतोय. या तालुक्यामध्ये लोकसभेच्या निवडणुकीची प्रचार अमरीशभाईंची सभा होती आणि त्या सभेमध्ये एका गावाच्या व्यक्तीने अमरीशभाईंना एक प्रश्न केला. ते प्रश्न केल्यानंतर त्या व्यक्तीला जोडून असणाऱ्या पुढाऱ्यांनी त्यांना दाबण्याचा प्रयत्न केला, त्यांना वारंवार त्या विषयाची जाणीव करून दिली की तू चुकी केलेली आहे विचारून. तदनंतर त्या विचारणाऱ्या व्यक्तीच्या संबंधित समाजाची बैठक अमरीश भाईंनी तालुक्यावर ठेवली. त्या बैठकीमध्ये जात असताना संबंधित पुढाऱ्याने, एका पुढाऱ्याने त्या व्यक्तीला त्या सभेमध्ये येऊ दिलं नाही. कारण का की त्या व्यक्तीने मागच्या वेळेस त्यांना प्रश्न केलेला होता. तर खऱ्या अर्थानं ही हुकुमशाही आहे आणि या हुकुमशाहीतनंच यांचा सत्ता काबीज करण्याचा जो मानस आहे तो आतापर्यंत सक्सेस झालेला आहे. खऱ्या अर्थानं सरपंच असतील, पंचायत समिती सदस्य असतील, जिल्हा परिषद सदस्य असतील, त्याचबरोबर त्यांचे जे कर्मचारी आहेत यांच्यावर बंगला अमरीशभाई पटेल यांच्या माध्यमातून सातत्याने दबाव टाकण्यात येतो आणि लोकशाही याच्यामध्ये खुंटत आहे. मित्र, खऱ्या अर्थानं अमरीशभाई असतील, काशीराम दादा पावरा असतील यांच्यावर खुल्याने टीका करणं म्हणजे स्वतःला रेड झोनमध्ये टाकून घेणं आहे. एवढी वाईट परिस्थिती या तालुक्यामध्ये आहे. आपण नरेंद्र मोदीजी यांना 2014 मध्ये या देशाचे प्रधानमंत्री म्हणून आपण सगळ्यांनी बघितलेलं आहे. पण या सगळ्या याच्या काळामध्ये, त्यांच्या काळामध्ये आपण बघितलं की या देशाची मीडिया असेल, विरोधी पक्षातली लोक असतील, सामाजिक कार्यकर्ते असतील, यांचा आवाज दाबण्याचा भाग सन्माननीय नरेंद्र मोदीजी यांच्या माध्यमातून झालेला आहे. अगदी तसाच आपल्या तालुक्यामध्येही अमरीशभाई पटेल, काशीराम दादा यांच्या माध्यमातून सातत्याने होतोय. तो सामाजिक कार्यकर्ते असतील, विरोधी पक्षातले लोक असतील, जी यांना मतदान करणारी लोक आहेत, जी यांच्या पाठीशी कायम उभे आहेत, अशाही लोकांनी जर त्यांना प्रश्न केला तर त्यांच्यावर वेगवेगळ्या पद्धतीने दबाव आणण्याचा प्रयत्न केला जातो. एवढंच काय, शाळेमध्ये जर कोणी विद्यार्थी शिकत असतील, त्या विद्यार्थ्यांनी जरी त्यांच्या विचाराचा विरोध केला तरी त्यांना वेगवेगळ्या पद्धतीने टॉर्चर करण्यात येतं. एवढी हुकुमशाही या तालुक्यामध्ये उत्पत्ती झालेली आहे. तर मित्रांनो, माझं सगळ्यांना विनंती आहे की या हुकुमशाहीला बॅलन्स करण्यासाठी, या हुकुमशाहीला दाबण्यासाठी तुमचं आमचं एकमत हे फार महत्वाचं आहे. या लोकशाहीला जिवंत ठेवण्यासाठी, या लोकशाहीच्या प्रक्रियेला दाबण्यासाठी फार महत्वाचं आहे की आपण यांना लोकशाही मार्गाने उत्तर देणं, आणि ते मार्ग आहे निवडणूक आणि त्याच्यामध्ये आहे मतदान. त्यामुळे माझ्या सगळ्या तमाम बंधू मातांना विनंती आहे की येणाऱ्या काळामध्ये तुम्ही लोकशाहीच्या बाजूने मतदान कराल आणि या हुकुमशाहीला जमिनीत गाडाल. जय हिंद, जय महाराष्ट्र.